गेलो, निघून गेलो, खायला नाही प्यायला नाही, दुसऱ्याच्या जाऊन जेवून झोपलो आम्ही तसंच. काय करणार आम्हाला या असली परिस्थिती आहे. आमच्या मुलाला करंट लागलं होतं म्हणून आम्ही सगळे बाहेर निघालतो.
आमची.
देवता हातात पुस्तक धर वह्या.
हे बघा, हे बघा, सगळं भिजलंय हे सगळं.
गहू, ज्वारी, तांदूळ भिजले, कांदे.
बघा तिथं दाखवा, बघा तेव्हा तिथं चुलीवर तिथं तिथं स्वयंपाक व्हायचा यांचा, तिथंच होत होता ना.
घरातले हो का कपडा लत्ता सगळं माल टाल भिजून गेलाय हो का. 3 दिवस झालं.
याच घरामध्ये हे कुटुंब राहत होतं. आतमध्ये जाणार आहे आणि काय नुकसान आहे, कसं नुकसान पाणीच आहे. हे बघा, बघा, हे बघा, इथं बघा, हे हा संसार त्यांचा. म्हणजे वास्तव खरंच इथं राहत होते का नाही हे कुटुंब. चिखलच आहे सगळं खाली. बघा बघा.
निघून गेलो, खायला नाही प्यायला नाही, दुसऱ्याच्या जाऊन जेवून झोपलो आम्ही तसंच. काय करणार आम्हाला या असली परिस्थिती आहे आमची.
नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगवेगळ्या घटना ज्या ठिकाणी घडतात त्या ठिकाणी जाऊन वेगळे विषय, वेगळ्या चर्चा दाखवतोय. मी आता लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातल्या वडवळ नागनाथ या गावामध्ये आहे आणि जिथं उभा आहे त्या वडवळ नागनाथ या गाव आहे हे. आणि इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला. 3 दिवसापूर्वी पडलेला पाऊस आणि त्या पावसाचं आत किती क्षमता कशी आहे, त्याचं स्वरूप कसं होतं, अतिशय मोठा या भागामध्ये पाऊस पडला आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं या भागातलं. आता हे घर आहे, या घरामध्ये सुद्धा जाणार आहे मी आतमध्ये, मात्र सुरुवातीला एक नजर टाकणार आहे. बघा इकडे दाखवा कॅमेरा, इथं बघा, ही अतिशय मोठं नुकसान झालं या कुटुंबातलं आणि सगळं सामान घरातलं जे संसारोपयोगी साहित्य असतं ते भिजून पूर्ण भिजलेलं आहे. इकडे बघा, इथं कपडे वगैरे वाळायला घातलेले आहेत त्यांनी घराच्या बाहेर. इथं नवे कपडे आहेत त्यांचे, साड्या आहेत नव्या पलीकडं. घरामधले जे साहित्य असतंय ते पूर्ण भिजलंय. याच घरामध्ये हे कुटुंब राहत होतं. आतमध्ये जाणार आहे आणि काय नुकसान आहे, कसं नुकसान झालं घरातलं मी थेट दाखवणार. आम्ही वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती सतत दाखवतोय. आमच्या चॅनलची वर 4 कोटी 95 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच्या चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही गावखेड्यामध्ये शहरातले शेतीचे विषय असो किंवा कुठले राजकीय असो किंवा शासकीय असो, आम्ही थेट आणि आरपार दाखवतोय. आता या घराची परिस्थिती कशी झाली बघा, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. लातूर जिल्ह्यातलं चाकूर तालुक्यातलं हे वडवळ नागनाथ हे गाव आहे आणि या गावामध्ये आता आम्ही पोहोचलोय अशा ठिकाणी की जिथं सगळ्या घरामध्ये पाणीच आहे. हे बघा बघा, अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे गावामध्ये. बघा, पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झाला. इकडे दाखवा कॅमेरा, बघा हे बघा घर. वास्तव परिस्थिती जशी आहे तशी आम्ही दाखवतोय. कॅमेरामॅन पाय घसरल थोडा सावकाश, कारण इथं चिखल झालंय सगळ्या घरामध्ये. बघा खाली दाखवा, हे बघा, हे साहित्य आहे घरातलं. बघा इथंच राहणार हे कुटुंब आहे.
हे बघा, सगळं संपून गेलं त्यांच्या घरामधलं. जवळ घ्या कॅमेरा, बघा हे सगळं भिजलंय. जसं आहे तसाच व्हिडिओ थेट आम्ही दाखवतोय. हे बघा, इथं बघा, हे हा संसार त्यांचा, म्हणजे वास्तव खरंच इथं राहत होते का नाही हे कुटुंब सगळे. हे बघा, हे पाण्यात गेले सगळं. इथं काय आहे, पान आहेत त्यांचे खायचे. हा त्यांचा संसार आहे. आता ही आतमध्ये आल्यानंतर आपली ही पहिली रूम, म्हणजे पहिलं आतमध्ये प्रवेश केल्यानंतर, आणि त्याच्या आतमध्ये ही रूम आहे अजून एक त्यांची. बघा खाली
खाली चिकोला
चिखलच आहे सगळं खाली. बघा बघा, काय काय मावशी, काय नाव तुमचं, काय म्हणले?
आम्ही झोपलेले होतो. संगीता मिरकले.
बर.
आम्ही रात्री झोपलेलो होतो 12-1च्या अंदाजात असं पाणी आले की आम्हाला काही घ्यायचं सुधारलं नाही. आम्ही वाचून बाहेर गेलो. इथं डब्बे हे सगळं माल टाळ सगळाच भिजून गेला, काही सुधारलंच नाही आम्हाला. आणि हे केलं, निघून गेलो, खायला नाही प्यायला नाही, दुसऱ्याच्या जाऊन जेवून झोपलो आम्ही तसंच. काय करणार, आम्हाला ही असली परिस्थिती आहे आमची. आम्ही शेती करतो, शेतीमध्ये काय शेतीमध्ये काय पुरताच माल होत असतो, बांधकाम बिनकाम होत नाही आम्हाला.
किती शेत आहे तुम्हाला?
शेत आम्हाला 4 एकर आहे.
होय. मुली किती आहेत?
मुली तीन होत्या, 2 मुलीचे लग्न झालेत, एक बारकी आहे आणि एक मुलगा आहे.
का मामा रडू नका, काय असं काय नाव तुमचं?
वीरभद्र नागनाथ मिरकले. खूप मोठं नुकसान झालं साहेब. मी किरकोळ शेतकरी आहे. खूप मोठं नुकसान झालं, लहान लहान लेकरं असल्यामुळे आम्हाला
काय काय नुकसान झालं घरातलं?
घरातले हो का कपडा लत्ता सगळं माल टाल भिजून गेला हो का. 3 दिवस झालं चूल पेटवायना, काही नाही हो का. ही जळण सुद्धा भिजून गेल्यामुळे आम्ही वास्तविक जळण आणून करणारे माणसं, किरकोळ माणसं, जळण सुद्धा 3 दिवस झाला आम्ही उपाशी तापाशी. आता
कोणी दिलं का नाही खायला वगैरे कोणी आणून?
कार्यकर्त्यांनी इथल्या दिले आणून आम्हाला, पण आमचे लय मोठं नुकसान झालं साहेब. इथल्या कार्यकर्त्यांनी दिले आम्हाला, पण त्यांनी नुकसान बघून तर मग
शेजारी पाजारी चांगले आहेत आमचे, शेजारी पाजारी चांगले आहेत, खायला प्यायला दिले, रात्रभर तिथंच झोपलो आम्ही.
काय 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 म्हणले?
आणि बी 2 दिवस झाले रात्रभर शेजाऱ्याच्यात झोपत आहो आम्ही. काय करणार घरी, ज्वारी गहू सगळंच भिजले, आणि काहीच नाही घरामध्ये.
इथंच राहत होता तुम्ही का बाहेर राहत होता तिथं?
हा, इथंच राहत होतो.
ते डबा कशाचा आहे बाहेर?
नाही, डब्बा बाहेर होता, पण आम्ही इथं झोपत होतो. आदल्या दिवशी मग आमच्या मुलाला करंट लागलं होतं म्हणून आम्ही सगळे बाहेर निघालतो.
करंट लागलं होतं इथं?
हा, इथं ह्या वलीनं करंट लागलं होतं मुलाला, म्हणून आम्ही तोडलंय, आमचं वरून कनेक्शन तोडलंय.
मग आता करंट तोडलं का? तुम्हाला घरकुल वगैरे काय मिळालं, योजना फियोजना काय?
नाही आणि घरकुल, मग घरकुल भेटायचं शेतकरी म्हणलाले आम्हाला शेती आहे शेती आहे म्हणून दिना.
किती शेत आहे तुम्हाला?
4 एकर शेती आहे, काय बी देत नाहीत आम्हाला. साधं राशन नाही, शेतकरी म्हणून राशन सुद्धा देत नाहीत.
काय काय म्हणले मामा, काम काम काय करता तुम्ही?
शेतकरी आहो साहेब, शेती करता, जेमतेम इन्कम निघतंय, त्याच्यातच उदरनिर्वाह चलित, त्याच्यातून असल्या हालाखीच्या परिस्थितीत आमचं विलाज नाही.
छोटी कुठे आहे ती मुलगी? छोटी
हा, हे छोटे हे तिकडे, हा ते
तिकडे लपते का? तसं का चालली तिकडे? थांब, कुठं होती तू पाऊस आलता त्यावेळेस? इकडे ये. हे बघा कशी परिस्थिती आहे बघा. हा इकडे ये. काय नाव आहे तुझं?
रेणुका.
रेणुका. पाऊस लय आला होता. तुम्ही कसं, तुम्हाला कसं मग काय काय भिजलं घरात सगळं?
गहू, ज्वारी, डाळ भिजले.
मग काय कुठं खाल्लं तुम्ही?
आम्ही तिकडे शेजाऱ्याच्या इथं खाल्लो.
कोणाला कोणी दिला तुम्हाला? कोणी मदत बिदत केली इथं? काय दिलं का किराणा बिराणा कोणी आणून?
नाही, आम्हाला कुणी काय दिलं नाही.
अजून कोणाला कोणी बी काय दिलं नाही.
शाळेतले पुस्तकं ते भिजले का तुझे बाहेर?
हं.
हा कुठे आहे ते बघू, दाखवा. हे बघा, हे बघा, हे सगळं
काय दप्तर?
दप्तर भिजलेले, तिथे दप्तर भिजले लेकराचे सगळे वह्या.
हे बघा इकडे दाखवा कॅमेरा. होय बघा, हे बघा. ये ये इकडे. काय नाव तुझं? कुठल्या शाळेला आहे तू?
असं देवता हातात पुस्तक धर वह्या
हे बघा, हे बघा सगळं भिजलंय हे सगळं.
अण्णासाहेब पाटील.
भिजलेलं सगळं
कुठपर्यंत होतं पाणी?
पाणी आहे होतं, ह्या टीव्ही लेवल होतं पाणी.
पाणी हो इथपर्यंत खूप पाणी आलं, त्याच्यामुळे भिजलं साहेब.
पुस्तकं ते सगळे भिजले त्या मुली.
हा
कितवीला आहे शाळेला मुलगी?
सहावीला आहे.
सहावीला सगळं भिजून गेलं सगळे साहेब.
सहावीला आहे का? होय, हे तुझेच पुस्तक आहेत का तुझे?
इकडे भिजल्यामुळं
बर. मग आता मामा पुढात तुम्हाला तर सगळं सामान भिजलं म्हणता तुम्ही, खायला प्यायला कसं मग आता?
तर काय गव्हर्नमेंट काही मदत केलं तर बघू आता, दुसरं नाव इलाज आहे साहेब आमचा. हा, गव्हर्नमेंटनं काहीतरी मदत केलं तर आम्ही काहीतरी मार्ग काढू, नाही मदत केल्यानंतर आम्ही काही करू शकत नाही, तर विलाज नाही आमचा. हा, अडकलो आम्ही, गचाट्यात अडकलो हो का. शेजाऱ्याच्यात कसं तर 2 दिवस थारा मिळाला, आणखीन देते म्हणा परिस्थितीला बघून, पण विलाज नाही आमचा काहीच. आता काय काय करू शकतो असल्या परिस्थितीत आम्ही.
मावशी रडू नका, तुम्हाला मदत होईल शासनाकडून काय असं वाटतंय?
मग
मदत होईल शासनाकडून तुम्हाला.
काय काय देते कुणास ठाऊक आम्हाला. आता सध्या खायला नाही, ती पुन्हा कवा देणार आहेत कुणास ठाऊक.
राशन वगैरे काहीच नाही,
राशन आम्हाला नाही, आम्ही शेतकरी आहो म्हणून आम्हाला राशन.
किराणा वगैरे सगळं भिजून गेलं.
किराणा भिजून गेला, किराणा हे सगळे डबे इथंच राहिले. आमचा जीव बघूनच आम्ही पळत बाहेर शिकलो. एकदमच अचानक पाणी आलं, सुधारलंच नाही आम्हाला काही.
बघा, हे बघा, हे त्यांचं साहित्य इथं संसार घरातलं कसं ठेवलंय बघा त्यांनी. इकडे खाली दाखवा बघा किती वाईट परिस्थिती झालेली आहे. पाऊस खूप झाला आणि त्या पावसामध्ये इथलं त्यांची छोटी मुलगी जी आहे शाळेला, काय नाव मुलीचं म्हणले? कितवीला आहे?
सहावीला आहे आणि नववीला आहे मुलगा.
हे तू इकडे, तू इथंच आहे, तुझं काय नाव? तुला करंट लागलं होतं का?
दगडू मिरकले.
हा बर, तू इथंच राहतो ना?
दगडू मिरकले. हा.
कसं पाऊस खूप झाला, काय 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 नुकसान झालं घरात?
गहू, ज्वारी, तांदूळ भिजले, कांदे, डाळ.
मग कसं केलं तुम्ही? आता कुठं राहता?
आम्ही शेजाऱ्याच्या इथं. काल शेजाऱ्या इथं जेवलो, आज बी आज.
मग तुम्हाला कोणी मदत वगैरे काय केली का नाही? काय नाही?
नाही.
काय कोणी बघायला आलं का नाही घर?
आलते बघाय, आलते न्यूजवाले काल आलते, आज आले.
कितीला शाळेला?
नववी.
सगळं दप्तर भिजलं का तुझं? स्वयंपाक कुठं करत होती आई?
आई स्वयंपाक इथं करत होती, आता चूल.
इथंच इथंच.
हा करत होती चूल आता.
ते बघा इकडे दाखवा पूर्ण. कुठं कुठं करत होता स्वयंपाक? बघा तिथं दाखवा, बघा तेव्हा तिथं चुलीवर तिथं तिथं स्वयंपाक व्हायचा यांचा, तिथंच होत होता ना.
डाळ भिजल्याला बाहेर नेऊन घातला आम्ही.
वाईट परिस्थिती झालेली आहे. डाळी कुठं बाहेर येते?
बाका बाहेर उन्हाला नेऊन टाकला. सकाळपासून मी बाहेर नेण्यावरच आहो आम्ही पसारा सुद्धा. आता पाणी 2-3 दिवस झाला पाऊस थांबला तरी मी पाणी हटणार घरातलं. चांगलं का ह्या भीतीपस्तर होत.
किती वर्षापासून आधी ह्याचे पाऊस झालता इथं, मग असं झालतं का आधी?
नाही नाही, आधी कधी नाही. ही नाल्या हे पहिल्यांदाच आले पाणी.
पहिल्यांदा झालं की
उन्हाळ्यात का पाणी नाल्या अडवल्यामुळं कशामुळे आलं कुणास ठाऊक.
कशामुळे झालं हे सगळं?
आम्ही हो, रोड चालल्यामुळं कशामुळे आलं का?
बघा इथं वडवळ नागनाथ या गावामध्ये कशी परिस्थिती झाली लोकांची ना, ते वास्तव चित्र दाखवतो मी तुम्हाला. अतिशय वाईट घटना घडली या गावामध्ये आणि या घरामध्ये राहणारे जे कुटुंब आहे या कुटुंबाची परिस्थिती कशी झाली मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवलेलं आहे. नेमकं काय खरी वास्तव परिस्थिती काय आहे ते बघा इकडे पाणी आणि या घरामध्ये सगळं पूर्ण पाणी जाऊन त्या शाळेतल्या विद्यार्थ्याचं सुद्धा दोन मुलगी एक मुलगा आणि एक मुलगी आहे, पूर्ण त्यांचं दप्तर सुद्धा भिजलं, वाह्या भिजल्या सगळ्या. वडवळ नागनाथ गावातली परिस्थिती आणि गावचे सरपंच, नमस्कार.
नमस्ते सर.
परिस्थिती खूप वाईट झाली त्यांची घरातली आता.
हे अतिवृष्टी झाल्यामुळे आणि हे 752 के रस्ता घरणे ते घारोळा हे चालू आहे. त्याचे बांधकाम हे नाल्याचे होते, नाल्याचं उंच करण्यात आल्या आणि हे पाणी तिकडेच जाऊ शकलं नाही. त्याच्यामुळे हे जे नवीन वस्ती आहे त्या नवीन वस्तीमध्ये पाणी जास्त साचलं, ते बाहेर निघू शकलं नाही साहेब. तरी त्याच्या कालपासून आम्ही प्रयत्न करून बाहेर काढलेला आहे पाणी आणि पास होते ते सध्या पाणी नागनाथ मंदिरकडं त्या नदीकडे.
बरं, आता त्यांना मदत काय झाली नाही म्हणते ते शेजाऱ्यांनीच कुणीतरी त्यांना झोपते शेजाऱ्याच्या घरी. तुम्ही एक सरपंच म्हणून, गावचे प्रमुख नागरिक म्हणून काय उपाययोजना कशा करणार त्यांच्या आता?
आम्ही पंचायत समितीमध्ये करूच साहेब, त्यांची सर्व व्यवस्था करू त्यांची. सध्या जे पाहिजे ते त्यांना राशन वगैरे
त्यांना किराणा पण नाही घरामध्ये, त्यांनी दुसऱ्याच्या घरात जेवण केलंय म्हणतात.
ते बी करायला लावतो मी देवट.
तुम्ही एक प्रमुख नागरिक आहात गावचे.
हो, देतो सर मी ते त्यांना काय जे लागेल राशन मी भरून देईन.
अच्छा, तुम्ही सदस्य आहात, तुम्ही कशी परिस्थिती बघता? तुम्ही सदस्य आहेत का कोण घरचे आहेत?
हो, मी सदस्य आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव कॉमेश हर्षवर्धन कसबे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे.
बरं.
तरी अतिवृष्टीमुळे तब्बल आपल्या गावामध्ये 25-30 घरामध्ये पाणी साचून त्यांना नुकसान झालं सर.
नुकसान.
आणि पूर्णतः गटारी तुंबून ना रस्त्यावरती पाणी होतं. नंतर तेच पाणी त्यांच्या घरामध्ये गेलं आणि त्यांना म्हणजे जे रोजच्या जीवनातल्या ज्यांच्या वस्तू, खायच्या प्यायच्या वस्तू जी होत्या ते पूर्णतः पाण्यावर तरंगू लागत होत्या. विद्यार्थ्यांची पुस्तके, त्यांचा पूर्ण अभ्यास ही करायचा, त्यांचं पण पूर्ण साहित्य पाण्यावर तरंगत होतं. त्याची पाहणी आम्ही सर्वांनी इथं केली आणि पूर्णतः याचं म्हणजे एक आपत्ती व्यवस्थापनामध्ये आपली ग्रामपंचायत जरा कमकुवत असलेली आम्हाला इथे दिसून आले आणि याचं पूर्णतः म्हणजे एक जिम्मेदारी ग्रामपंचायत आणि इथल्या प्रशासनाने घ्यायला पाहिजे.
तुम्ही पण जिम्मेदारच आहात की तुम्ही पण एक सदस्य आहात ग्रामपंचायत?
हो, आणि आमची जिम्मेदारी आहे, पण मी सत्ताधारी विरोधी बाकावरती आहे आणि सत्ताधारीमध्ये सध्या नाही. आणि त्या
नाही, पण आपत्तीग्रस्त घटनामध्ये राजकारण आणणं योग्य आहे का?
हे योग्य नाही, पण याचं पूर्ण प्रशासनाने इथल्या ग्रामपंचायतने आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे होती आणि ह्याचं पूर्वनियोजन व्हायला पाहिजे होतं. आम्ही ग्रामपंचायतला मासिक बैठकीमध्ये नंतर कुठल्याही सभेमध्ये आम्ही त्यांना वारंवार पूर्व सूचना दिलेल्या आहेत त्या प्रकारच्या. आता आमचं आंदोलन 2 वर्षापासून तर चालू होतं. आमच्या वार्डामध्ये ह्या पाण्याचा प्रश्न होता, रस्त्याचा, नालीचा प्रश्न होता, त्यावेळेसपासून आम्ही मांडत आलेलो आहेत. त्याच्यावर आतापर्यंत थोडी काही उपाययोजना अजून झालेली नाही. या वारंवार आम्ही त्यांना दखल देऊन त्यांनी कोणी तेवढी दखल घेतलेली नाही. ही ग्रामपंचायत आम्ही आणि पूर्णतः आपण सर्वजण त्या गोष्टीसाठी जबाबदार आहोत.
आता गावामध्ये अशी परिस्थिती निर्माण, मग तुम्ही काय पाठपुरावा करणार आहात मग मदत देण्यासाठी त्यांना?
मदत देण्यासाठी काल आम्ही तलाठी साहेबाला घेऊन आम्ही इथले पंचनामे करायला लावलेले आहेत आणि प्रशासनाकडे या गोष्टीसाठी आम्ही मागणी करणार आहोत. आणि म्हणजे ज्या ज्या कोणाचं नुकसान झाले आहे, ज्याच्या कोणाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, जो कोणी या पीडितग्रस्त झालेला आहे आणि रोगराई पसरायची दाट शक्यता आहे अशा गोष्टीमुळे याचं पाठपुरावा आम्ही प्रशासनाकडे करणार आहोत.
अच्छा, बघा वडवळ नागनाथ गावातली परिस्थिती आणि हे घर, या घरात घुसलेलं पाणी, मी तुम्हाला सगळा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. मामा, फोन आहे का तुमच्याकडे? मोबाईल नंबर आहे तुमचा? काय नंबर आहे सांगा बरं. एक मिनिट, एक मिनिट थांबा. फोन नंबर काय तुमचा?
7875917538.
परत एकदा सांगा.
78 75 78 75 91 75 38. मी आपल्याकडे
कोणाकडे असते? त्याच्यावर फोन पे ते आहे का, चालू आहे का फोन पे ते?
हा, ते फोन पे नाही साहेब, साधा मोबाईल.
मग आता कुणाला जर मदत करायची असली तुम्हाला तर कशी करायची त्यांनी?
तर काय करणार साहेब, आम्ही किरकोळ शेतकरी असल्यामुळे उगा नामधारी आता मोबाईल आमचा. आम्ही काय करू शकता, किरकोळ शेतकरी, शेतावर जगणारे, तेवढं पुढचं आमचं ही नाही. आम्ही ते आता मग कसं आहे, चालना असून सुद्धा आमच्या परिस्थितीमुळे आमच्या चालना बंद पडतात, त्याचा नाविलाज आहे आमचा. हां, मदत काही असतं आमचं भक्कम हे असते त्यांना.
तुमचं नाव काय म्हणले?
वीरभद्र नागनाथ मिरकले.
बरं, वीरभद्र नागनाथ मिरखले.
हां.
हे इथं वडवळ नागनाथ या गावामध्ये ह्यांचं घर आणि घराची झालेली परिस्थिती मी तुम्हाला सगळी दाखवलेली आहे. ह्यांचा संसार जो आहे पूर्ण संसार पाण्यात गेलेला आहे. त्यामुळे आता हे कुटुंब सध्या उघड्यावर आहे. शेजाऱ्याच्या घरात राहतात आणि शेजाऱ्याच्या घरातच खातात असं त्यांनी सांगितलंय. अतिशय धक्कादायक बाबा, यांना कोणी मदत सुद्धा केली नाही आतापर्यंत, हे सांगणं सुद्धा थोडं दुर्दैवीच वाटतंय मला. पण तुम्ही जर ही बातमी बघून तुम्हाला जर वाटलं मदत करावी तर तुम्ही चाकूर तालुक्यातलं वडवळ नागनाथ गाव आहे हे, त्यांचा फोन नंबर देणार आहे मी, तुम्ही त्यांना थेट फोन करू शकता आणि त्यांना थेट मदतसुद्धा करू शकता. अतिशय या कुटुंबावर जे आहे ते वाईट वेळ आलेली आहे आणि हे कुटुंब सध्या उघड्यावर झालेलं आहे. वडवळ नागनाथ या गावात अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीनंतर आता 3 दिवस झालं तब्बल, तरीसुद्धा त्यांच्या घरात पाणी आहे. संसार काढतच होते बाहेर. ते मी तुम्हाला सगळ्या ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. अशा वाईट परिस्थितीमध्ये आता गौरी गणपतीचा सण आलेला आहे, घरामध्ये लक्ष्मी बसतात आणि या कुटुंबाला खायला नाही. आता सण तर कसा साजरा करणार हे कुटुंब, हे मोठा प्रश्न या कुटुंबावर सध्या पडलेला आहे. तरी तुम्ही अशा जर कुटुंबाला मदत करू शकत असाल तर तुम्ही थेट मदत करू शकता. विषय वेगळा, बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल आहे. आम्ही वेगळे विषय वेगळ्या चर्चा, ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी तात्काळ पोहोचण्याचं काम करतोय. आजचा विषय दाखवलेला तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आमचं 1 नंबरचं चॅनल आहे, या चॅनलची वर 4 कोटी 95 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, वडवळ नागनाथ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. काय लय नुकसान झालं का या भागात? नुकसान लय झालं?
हिंदी बोलो यार सेठ.
नुकसान क्या क्या बाहर के है जी.
नहीं, अपन बाहर के हैं।
ओ मामू, बहुत बारिश गिरी क्या? हाँ, क्या नुकसान हुआ गांव में? गांव में नुकसान बहुत हुआ क्या? क्या क्या हुआ?
घरातलं म्हणल्यावर इकडे जाऊ.
इकडे होतं का पाणी?
तिकडं नाही, इथवर आलं चौकडी.
बर, दुसरं काय अजून? या इकडे. नाव तुमचं?
उद्धव हरिश्चंद्र आलुरे.
गाव?
वडवळ नागनाथ.
बर, तालुका, जिल्हा?
तालुका जवळ, जिल्हा लातूर.
बर, कसा किती वेळ झाला पाऊस होता काल? कसा होता पाऊस?
परवा दिवशी पूर्ण दिवस होता, त्याच्या आदल्या दिवशी रात्री पूर्ण पाऊस होता. 2 दिवस झाला आम्ही पूर्ण गुडघ्यामध्ये, गुडघ्यात पाणी होतं, पूर्ण दोन्हीकडे घराने पाणी शिरलं होतं.
मग कसं केलं मग?
मग काय, पूर्ण क्वाट बीट सगळं भिजलं, सगळं झालं. पुन्हा आता 2 दिवस आम्ही काढतोय, आज जरा हडकले, मग आता साफसफाई चालू आहे.
कोण आलं का नाही इथं?
कुणी पण आले नाही, सरपंच येऊन फक्त बघून गेले.
मदत वगैरे काय झाली का?
नाही, काही पण नाही.
नाही झाली का?
नाही.
काय काय नुकसान झालं घरात?
लक्ष्मण काय, घरातले डाळी बिळी हे सगळं भिजले.
काय करता तुम्ही काम?
मी ड्रायव्हर आहे.
बरं, कुठं?
इथंच गावात.
काय नाव आहे तुमचं आजी?
माझं भारत बाई.
बरं, कुठं होता पाऊस आलता तेव्हा?
इथंच होते, घरातच होतो.
बर. मग काय काय नुकसान झालं?
काय बसाय काम काय करता आम्ही?
नुकसान काय झालं घरात?
नुकसान काय, घरातलं डाळी वाटोळ इथं ठेवलेलं भिजून गेलं. रात्रीच्या झोपी गेल्यावर पाऊस आलं बरगतच्या. मग आम्हाला पता नाही. पुन्हा उठल्यावर बघ डब डब भरलंय सगळंच. कुकडे यायला ना झालं, जायला ना झालं. मधीच बसलो तिथंच, तेवढ्या त्याच्यात खाल्लो पेलो, वाटोळं झालेलं ते झालं, आणलो विकत खाल्लो.
मग आता घरात काय आहे का नाही?
काय नाही असल्या ती वाळू घातला तिकडं नेऊन बाहेर.
भिजलं का सगळं?
हा.
मग आता सण आहे की उद्या?
सण आहे, आता काय करावं, आणावं खावं.
कोणता सण आहे?
लक्ष्मीचा सण आहे.
मग
तर काय करावं?
काय मग इथं कोण आलतं मग असं नुकसान बघायला इथं झाले?
कोणी यायला नाही, असं कोणीच यायला नाही बघायला. लांबून बघू बघू गेले रस्त्यावरले लोक.
मदत काय शासनाची वगैरे काय कोण?
कुणीच नाही आणखीन मदत नाही, काहीच केली नाही आणि.
मग आता सण कसं करणार आहोत?
तर कसं करावं बघावं आता, काय काय म्हणावं त्यांना, सांगावं बोलावं. मग देतेल बघावं.
काय नाव तुमचं?
माझं नाव अनिता अनिल आलुरे.
बरं, गाव?
वडवळ.
बरं, काय झालं? पाऊस खूप आलाय बघा ते.
काय रात्री पाणी भरलं होतं घरामध्ये, आम्ही सगळे झोपलो होतो. गुडघे इतकं पाणी होतं. सकाळी उठून बघितलं तर काय आमचा सगळा पसारा पाण्यामध्ये होता. कसं करायचं आम्ही लेकरं बाळ कसं जगवायचं? कुठं झोपलं काय नाही, कुणी विचारलं नाही, काहीच नाही. घरी कुणी आलं नाही बघायला. कसं करायचं? आमचं नुकसान झालं एवढं मोठं. सण आहे आता, गणपतीचा सण आहे, लक्ष्मी आहे आता. कसं करायचं, काय खायचं? बघावं का नाही लोकांना येऊन विचारायचं का नाही? त्याचं काम आहे का नाही विचारायचं?
कोणी चाललंय नाही का?
फक्त लांबून येतात, बघून जातात. काय करायचं मग आता?
किती किती गावात नुकसान झाले, कोणाकोणाच्या घरी झाले?
खूप घरी नुकसान झाले असं. असं आमच्यासारखे खूप घरी नुकसान झाले.
मग आता काय अपेक्षा तुम्हाला?
अपेक्षा का काहीतरी त्यांनी मदत करावं ना, बघावं यावं, काय आहे का नाही विचारावं घरामध्ये.
आता काय आहे घरात तुमच्या?
आमच्या घरात काहीच नाही आता. आता उद्या सण करायचं म्हणजे आम्हाला विकत आणून खायचं आहे. आम्ही रोजगार करून खाणारे माणसं, आमच्या घरी काही शेती नाही बिती नाही, काहीच नाही.
बघा, वडवळ नागनाथ हे जे गाव आहे हे चाकूर तालुक्यातल्या लातूर जिल्ह्यामधलं गाव आहे आणि या गावात खूप अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली, खूप मोठं नुकसान झालं. इकडे दाखवा, हा जो ओढा आहे, हा ओढा आहे का नाला आहे? ओढा आहे. गावाच्या पूर्व बाजूला हा ओढा जातो आणि इकडे पलीकडे शाळा आहे, वस्ती आहे का? वस्ती शाळा पलीकडे आहे, दोन वस्ती आहेत. आपल्यासोबत इथलेच आहेत कार्यकर्ते. काय सांगाल आता इथं ज्या खड्डा आहे तिथं रोड वाहून गेलाय सगळा, मग कशी परिस्थिती होती काय आता? थोडं
परिस्थिती. नमस्कार, माझे नाव संगमेश्वर लिंबाजी कसबे, मी वडवळ नागनाथ येथीलच रहिवासी आहे. मी इकडे या वाट्याने जाणाऱ्या जिल्हा परिषद शाळेचा केंद्रीय शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. तसेच मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाचा तालुका कार्याध्यक्ष आहे. तर मी या परिस्थितीला आम्ही स्वतः पाहिलेलं आहे. 2 दिवस शाळेला बंद ठेवावं लागलं, इथून मुलांना जायला तर परिस्थिती नव्हती. माझं प्रशासनाकडे एवढंच या माध्यमातून सांगणं राहील की कुठल्याही ग्रामपंचायतीला अशा आपत्तीजनक परिस्थितीमध्ये पुरेसं साहित्य किंवा पुरेसा निधी प्रॉपर साहित्य नसतं, परंतु नक्की जिल्हा परिषदच्या आपत्ती व्यवस्थापनाकडे त्याची काही का होईना नियोजन लावलेलं असतं, त्यांच्याकडे संचित निधी असतो. या वाटेने जात असताना वडवळ नागनाथ येथील जिल्हा परिषद प्रशाला हायस्कूल आहे, केंद्रीय मध्यवर्ती स्कूल म्हणतात त्याला. आणि या शाळेला जवळजवळ आजूबाजूच्या परिसरातील एक 10 ते 12 खेड्यांच्या SSCच्या विद्यार्थ्यांची परीक्षा होते. त्याचबरोबर इकडे गावाच्या पूर्वेला रेल्वे स्टेशन आहे. रेल्वेच्या पूर्ण लोकल गाड्या जनता वाहतुकीच्या थांबतात. प्रवाशाला जाण्यासाठी हाच मुख्य वाहतुकीचा रस्ता आहे. त्याचबरोबर गावातील हे गाव टमाट्यासाठी प्रसिद्ध असल्यामुळे गावातील 50% टमाटा उत्पादक शेतकरी या पूर्व बाजूला राहतात आणि त्यांची मुख्य वाहतुकीचा हाच तो रस्ता आहे. आणि इथून जवळजवळ 600 ते 600 कॅरेटची गाडी म्हणजे लॉरी ज्याला आपण म्हणतो ते गाडी या रस्त्याने वाहतूक करायची असते. परंतु त्यासाठी त्या ओझं वाहण्यासाठी हा पूल किंवा हा रस्ता प्रॉपर नाही. याच्यामध्ये 5 ते 6 टाक्याचं बांधकाम केलेलं आहे. त्यामुळं नदीचा पाणी जास्त झालं की नदी पात्राच्या बाहेरून जातं आणि ते अशी परिस्थिती इथं निर्माण होते. त्यामुळे प्रशासनाकडे नक्कीच ग्रामपंचायत प्रशासनानं या पुलासाठी मागणी करत असताना या टाक्याचं न मागणी करता कमीत कमी 4 ते 5 कंपार्टमेंट असलेलं गाळे, ज्याला आपण ब्रिज म्हणतो, 5 गाळ्याचा ब्रिज जर केला, तिकडे पलीकडे एक 5-6 मीटर आणि इकडे 5-6 मीटर जर वाढवलं तर या पुलाचा प्रश्न मिटणार आहे. हे दरवर्षी जर एक 2-3 वर्षांना पाऊस हा प्रमाणापेक्षा जास्त होतो आणि अशी परिस्थिती उद्भवते. त्यामुळं माझं नक्कीच ही विनंती राहील, ग्रामपंचायतला दोष देऊन उपयोग नाही. ग्रामपंचायत तितकं आपत्ती व्यवस्थापनाचं नियोजन नसतं, परंतु जिल्हा परिषदेकडे नक्की असतं. आमच्या गावच्या ग्रामपंचायत प्रशासनानं किंवा आपल्या या माध्यमातून शासनात सहभागी असणाऱ्या लोकांना, सत्तेत सहभागी असणाऱ्या लोकांनी जिल्हा परिषदेच्या आपत्ती व्यवस्थापनाकडे याची दखल घ्यायला विनंती करावी, एवढीच मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. नमस्ते.
बघा, इथं पूल वाहून गेलाय आणि पूल नाही, सॉरी, पुलाच्या बाजूने हा रोड आहे, हा रोड वाहून गेलाय. पुलाच्या लगतच मुरुम टाकलेला आहे, रस्ता केला होता, मात्र तो पावसानं अतिवृष्टी झाली आणि तो वाहून गेलाय. आता इकडे शाळा आहे, वस्ती आहे आणि या गावामध्ये टोमॅटोचं खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी उत्पादन घेतात. त्याच्या गाड्या सुद्धा इकडे जाण्या येण्यासाठी आता सध्या अडचण झालेली आहे. तात्काळ हा रस्ता दुरुस्त करावा अशी त्यांच्याकडून मागणी केली जाते.